नाही झालं?
हरिओम. ओम रुद्रदेहाय विद्महे मेखलकन्यकायै धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात्. या श्री नर्मदाष्टकामधील तिसऱ्या श्लोकाला आज आपण सुरुवात करूया. त्यातला पहिला शब्द आहे महागभीर. तो श्लोक म्हणतो मी आधी. महागभीर नीरपूर पापधूत भूतलम ध्वनसमस्त पातकारी दारिता पदाचलम जगल्लये महाभये मृकुंडसूनु हरमदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. आता हा जो पहिला शब्द आहे महागभीर, त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊ. श्री narmada देवी म्हणजे साक्षात परब्रह्म आहेत. आत्मतत्व, आत्मज्ञान, त्याच्याबद्दलची माहिती घेताना जे काही आपण शब्द वापरतो ते हे तर गहन असतंच, यात काही शंकाच नाही. आता गभीर म्हणजे गहन, गूढ, अनाकलनीय, अगाध, very very difficult to understand, त्याला प्रोफाऊंड असं पण म्हणतात. हे तर महागभीर आहे. हे बघा, गभीर हा शब्द आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी श्री विष्णू सहस्त्रनामामध्ये वापरला असेल, ऐकला असेल. पाचशे त्रेचाळीसावं नाव आहे ते, ते राहू द्या. पण आता गभीर म्हणजे गहन कशावरून आहे, तर आपण जर भगवद्गीतेचा दुसरा अध्याय बघितला तर काही जणांना माहीत असेल, त्यात काही शंका नाही. दुसऱ्या अध्यायातल्या तेविसावा श्लोक आहे, न एनम छिंदंती शस्त्राणी, याला म्हणजे या आत्मतत्वाला शस्त्रांनी छेद करता येत नाही. न एनम छिंदंती शस्त्राणी न एनम दहति पावकः, त्याला अग्नीनी जाळता पण येत नाही. न चैनम क्लेदयन्ति आपः न शोषयति मारुतः. आता एरवी कधी असं आपल्याला बघता येतं का? ते शक्यच नाहीये की एखाद्या गोष्टीचे शस्त्राने तुकडे होऊ शकत नाहीत, अग्नीने त्या वस्तूला जाळता येत नाही, असं दुसरं काही आपल्याला माहीत नसतं की असं काही असू शकेल म्हणून. म्हणजे आता हे जरी सांगितलं भगवंतांनी तरी सुद्धा पुढच्याच श्लोकात ते असंही सांगतात की अच्छेद्य अयम अदाह्य अयम. हा कसा आहे आत्मा? अच्छेद्य आहे, म्हणजे त्याचे तुकडे करता येत नाही, अदाह्य आहे आणि हे सगळं वेगळं आहे. असं कधी आपण दुसऱ्या कुठल्या गोष्टीबद्दल पाहिलं नाही, अनुभवलं नाही. त्याच्या पुढे असंही सांगतात अव्यक्तः अयम, पंचवीसाव्या श्लोकात अचिंत्य अयम अविकार्य अयम उच्यते.
आता हे जे सगळं माहिती आहे, किंवा आणखी एकोणतीसावा श्लोक पण बघा त्याच्या पुढे, आश्चर्यवत पश्यति कश्चिदैनम आश्चर्यवत वदति तथैव च अन्यः, हा जो भाग आहे काय होतं म्हणजे या सगळ्या श्लोकांवरून असं लक्षात येतं की हे सगळं अनाकलनीय आहे. आता श्री विष्णू सहस्त्रनामातल्या पुढचे शब्द बघू. यात हा जो म्हटलं आपण महागभीरो वगैरे, तर गुह्यो गभीरो. आता गुह्य म्हणजे भगवंतांचे जे ज्ञान आहे ते फक्त उपनिषदांच्या साह्यानेच होऊ शकतं. उपनिषद म्हणजे वेदांची समरी. आता गुह्य काय, तर बाबा हे उपासका, तू स्वतः भगवत स्वरूपच आहेस. किंवा गुरु जो उपदेश करता शिष्याला त्यावेळी तोच प्रकार असतो, अतिशय गुह्य असतं ते सगळं. आता उपासकाची उपासकाच्या बुद्धिरूपी आकाशामध्ये, बुद्धिरूपी गुहेमध्ये भगवंत वसलेले असतात, म्हणून त्याला गुह्य असे म्हणतात. ठीक आहे. श्री विष्णू सहस्त्रनामाच्या नावांचा अर्थ हा एक वेगळा विषय. आता काय झाले, हरिपाठात सुद्धा सतराव्या अभंगात असं सांगतात ज्ञानेश्वर माऊली, ज्ञान गूढगम्य वगैरे वगैरे असं सांगतात. कशामुळे ते गूढ लाभले, कशामुळे लाभले, कोणामुळे लाभले, तो गुरूंच्या कृपेमुळे किंवा वैराग्यामुळे लाभले. हे सगळे आवश्यक आहे, त्यात काही शंका नाही. आणि काय होतं की narmada मैया सगळ्यात लवकर वैराग्य देतात. आता गहन असा पण शब्द आहे. आता काय झालंय की not necessarily, नाही not easily gained, सहजासहजी प्राप्त करता येत नाही. कारण काय आहे ते आपण ज्याला म्हणतो जागृती, सुषुप्ती वगैरे, तर त्याच्याही पलीकडचं हे आहे. असो, पुन्हा तेच म्हणू, श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रामधील नामांचा अर्थ तो जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा, तो एक वेगळ्या प्रकारचा अभ्यासाचा विषय आहे. त्यामुळे त्याचं विषयांतर होईल असं मला वाटलं, आपण थांबू. तर गुह्यो गभीरो गहनो बऱ्याच लोकांना माहिती आहे. काही लोकांना एक तर कल्पना नसेल तरी लक्षात येईल की इथे सुद्धा तसा वापरलाय. आता आता इथं श्री शंकराचार्य काय म्हणतात, महागभीर झालं. आता नीर पूर, आता हे नीर म्हणजे पुन्हा रूपक आहे, ज्ञानरूपी जल, आणि पूर म्हणजे ज्याला आपण फ्लड म्हणू अशा अर्थाने नाही हा, म्हणजे high level of water in the river असं नाही, तर पूर म्हणजे परिपूर्ण, म्हणजे narmada देवी, narmada तत्व हे फुल ऑफ आत्मज्ञान अशा प्रकारे आहे. आता आत्मज्ञानाबद्दल बोलायचं म्हणजे पहिल्यांदा ज्ञान म्हणजे काय, तर रामदास स्वामींनी दासबोधाच्या दशक पाच समास पाच मध्ये खूप डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे म्हणजे आता ज्यांनी वाचलं असेल त्यांच्या लक्षात येईल ना, मी थोडं सांगतो. नाना शस्त्रांची परीक्षा, नाना वस्त्रांची परीक्षा, नाना अस्त्रांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना सरितांची परीक्षा, नाना वनितांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. मग त्याच्या पुढे ते म्हणतात चौदा जाणावे जीवाचे, जाणावे दुसऱ्याचे जीवीचे हे ज्ञानही वाटे साचे, परंतु हे ज्ञान नव्हे. त्याच्या पुढे ते म्हणतात चौदा विद्या चौसष्ट कला याही वेगवेगळ्या, परंतु हे ज्ञान नव्हे. मग आपल्याला असं वाटायला लागतं की अरे मला माहीत असलेल्या जेवढ्या गोष्टी म्हणजे ज्ञान असं मी समजत होतो त्या सगळ्याच इथं ते ज्ञान नाही असं म्हणतात. मग ज्ञान म्हणजे आहे तरी काय? ही उत्कंठा इतकी वाढत राहते त्या समाजाच्या शेवटपर्यंत. अर्थात पुढच्या समाजात ज्ञान म्हणजे काय आहे त्याची पण त्यांनी डिटेलमध्ये अगदी लिस्ट दिली, तो भाग वेगळा. तर ज्ञान काही ना लिहिलंय,
अरे राम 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 राम. छे.
मी नाही कुठे हात लावला.
हो कळलं मला.
हा मग हरकत नाही,
मी कशाला थोबाड म्हणू.
नाही आपल्याला परत करता येईल, तो नाही मुद्दा.
का बरं गेलं बघा बरं आता जाऊन परत.
हा
शक्यतो जास्तीत जास्त.
जाणावे दुसऱ्या. आता सत्य ज्ञान, आत्मज्ञान हा जो काही विषय, जो काही भाग आहे त्यांनी मैया परिपूर्ण आहे, फुल ऑफ नॉलेज, परिपूर्ण आहे. म्हणजे काय झालं आता पुढे काय येतं, नीरपूरच्या पुढे पापधूत भूतलम. आता भूतलम तर भूतलावरील पाप नष्ट करणारी, नीरपूर झालं, आता पापधूत भूतलम. आता काही लोकांना अशी शंका येते की पृथ्वीवरच्या ज्या भागातून मैया वाहतात त्या भागातील किंवा त्याच्या आजूबाजूच्या काही किलोमीटर एरियापर्यंत दोन्ही तीरावर असं म्हणून अर्थातच तिथलं पण पाप नष्ट करू शकतील मैया. पण काश्मीरमध्ये, कन्याकुमारीमध्ये, अमेरिकेत, ऑस्ट्रेलियामध्ये तिथलं पाप कसं नष्ट होईल? जर ते तिकडे वाहतच नाहीयेत तर तिथलं पाप कसं नष्ट होईल? कारण तिथं नर्मदेचा प्रवाहच नाही. पण आचार्यांनी ते भूतल हा शब्द वापरलाय. म्हणजे काय झालं की इथं भूतल हे कशाचं रूपक आहे ते आपण समजावून घेतलं पाहिजे. तर भूतल म्हणजे उपासकाचं मन.
आता हे भूतल आणि पाप म्हणजे अज्ञान, ते धुवून टाकणारी म्हणजेच ते नष्ट करणारी, म्हणजेच उपासकाला सत्य ज्ञान देणारी अशी ती मैया आहे. म्हणून आता आपण सगळ्यात लक्षात येईल महागभीर नीरपूर पापधूत भूतलम. आता हे सगळं करताना ही प्रोसेस कशी आहे? पापधूत करताना भूतलम, पापधूत करताना काय करतात? ध्वनत, ध्वनत म्हणजे गर्जना करीत, विथ ग्रेट कॉन्फिडन्स. जसं सैनिकांचं एखादं पथक मार्चिंग करत जातं, ते कसं जातं? गर्जना करत जातं, ग्रेट कॉन्फिडन्स असं आपण म्हणतो. समस्त म्हणजे सगळ्या प्रकारच्या, आणि पातकारी, पातकारी म्हणजे पातक अरे, पातकाचा अरी, पातकाची अरी, अरी म्हणजे शत्रू, पातकांची शत्रू म्हणजे पातकांचा नायनाट करणारी ती पातकारी. म्हणजे काय झालं? श्री नर्मदा सहस्त्रनामातील असं पण एक नाव आहे की सर्व किल्बिष हंत्री, म्हणजे काय झालं की सर्व पाप नाशिनी. आता ते कसं करतात? दारिता म्हणजे ठिकऱ्या ठिकऱ्या करणारी, पदाचलम पदांच्या आघाताने, पदाघातानी मैया जेव्हा पुढे वाटचाल करत जातात त्यावेळेला पातकांच्या ठिकऱ्या करतात आणि गर्जना करीत चाललेले असतात. ध्वनत समस्त पातकारी दारिता पदाचलम. आता त्याच्या पुढे पुढे असा भाग आहे जगल्लये. म्हणजे आता इतकी वर्ष आम्ही मैया वाहताना पाहतोय आणि मैया जगल्लय कसे काय आहेत? जगाचा लय तर कधी झालाच नाही तोपर्यंत, तो तर कधीच झाला असता जगल्लय असते तर. त्यामुळे पुन्हा इथे लक्षात घ्यायला लागतं की म्हणजे जग ही जी आपल्या मनामधली संकल्पना आहे, म्हणजे मला हे जे दिसतंय पंचमहाभूत, आपल्याला आकाश दिसतो, सूर्यदेव दिसतात, आजूबाजूला पाणी दिसतं, झाडं, पशुपक्षी असं बरंच काही दिसतं आणि काही मनुष्य पण दिसतात, काही वस्तू पण दिसतात. या सगळ्या समूहाला आपण जे जग असं नाव दिलंय ते सगळं कशामुळे दिसतं? तर हे झाड, हे पाणी, ही व्यक्ती, हा पशु, हा पक्षी, म्हणजे काय झालं की हे सगळं द्वैत आहे, भेद आहे. त्यामुळे तो सगळा द्वैताचा, द्वैतामुळे निर्माण होणारा भास आहे. आता असं लक्षात घेऊ की अशा प्रकारे जग या संकल्पनेचाच नाश करणारी अशी ती देवता आहे. जगलये, जगाचा नाश होतो, म्हणजे जगत या संकल्पनेचा नाश होतो, त्यामुळे फक्त एकत्व राहतं. शंकराचार्य हे तर अद्वैताचेच उपासक आहेत, त्यामुळे फक्त एकत्वच आहे, अद्वैत आहे, हे ते पुन्हा याच्या मार्गातून सांगत असतात. आता त्याच्या पुढे महाभये म्हणजे जगल्लये आणि महाभयाचा पण लय करणारे अशा अर्थाने. आता भय कधी उत्पन्न होऊ शकतं? मी जर समजा एकटा कुठेतरी उभा आहे तर मला कशाचं भय असू शकणार नाही, कारण ते दुसरं कोणीच नाहीये. म्हणजे काय झालं, भय कशापासून आलं? तर दुसरं काहीतरी कोणीतरी आहे, म्हणजे एखादा पशु आहे किंवा पक्षी. आताच मी मी कुठल्या तरी डोंगरापाशी उभा राहिलोय आणि तिथं काय भय असू शकतो? तो बा डोंगरावरून काहीतरी पडेल, डोंगरातच काहीतरी भाग पडेल, झाडाखाली उभा आहे तर झाडावरून काहीतरी पडेल, लागेल मला, अशा अर्थाने. किंवा मोकळ्या मैदानात आहे पण तिथे वीज पडू शकतो, आकाशातून काही पडू शकतो. म्हणजे काय झालं की भय हे शेवटी द्वैत भावनेचा परिणाम आहे. आता म्हणजे काय झालं की कुठल्या परिस्थितीत भय असायला दुसरं काहीतरी असायला लागतं. मला शस्त्राचं भय आहे, मला त्या बलवान माणसाचं भय आहे, असं काहीतरी वेगळं माझ्या व्यतिरिक्त दुसरं काहीतरी अस्तित्वात आहे आणि त्याच्यापासून मला भय आहे असं असू शकतं. पण इथं तर भय नाहीच आहे. हे सत्य ज्ञान जेव्हा होतं की अद्वैतच आहे, तेव्हा द्वैत राहत नाही, द्वैताचा कुठला भाग राहत नाही. आणि दुसरा एक भाग आहे की समजा याच्यापैकी पण काही नाही असं समजू आपण, तरी सुद्धा मृत्यूचं भय तर राहतच. मग काय करणार? ते तर सगळ्यात मोठं आहे. कारण असं म्हणतात की मृत्यूची डेफिनेशन काय म्हटली जाते? मृत्यूचं भय का वाटतं? मृत्यूची डेफिनेशन काय आहे? मृत्यू म्हणजे भोगशून्य अवस्था, अचेतनता. माणसाला कोणत्याही प्रकारचा भोग घेता येत नाही, म्हणजे शब्द ऐकू येत ऐकता येत नाही, त्याला स्पर्श करता येत नाही किंवा दुसरे झालेला कळत नाही, रूप बघता येत नाही, रस, गंध अशा कुठल्याही प्रकारचा भोग त्याला घेता येत नाही. आता काय झालंय की ऍक्च्युली जी ही जी स्टेज आहे मृत्यूची किंवा जो ॲपिअरन्स आहे म्हणजे एखाद्या मृतदेहाचा, मृत माणसाचा, तर काय होतं, अगदी अशीची अशी अवस्था बऱ्याचशी सिमिलॅरिटी सारखी समाधीमध्ये पण असू शकते. पण कारण ती पण भोगशून्य अवस्थाच आहे. समाधीमध्ये सुद्धा तो महात्मा कुठल्याही प्रकारचा भोग भोगत नसतो, पण ती अवस्था चैतन्ययुक्त असते आणि मृत्यू ही अवस्था अचेतनता असते. आता काय झाले की जन्म आणि तत्सापेक्ष मृत्यू असा शब्दप्रयोग करण्याची पद्धत आहे. जन्म आणि मृत्यू या भ्रामक कल्पनांचा नाश करणारी अशी ती देवता आहे. जन्म काहीतरी तयार झालं, मृत्यू काहीतरी नाश झालं, ना कशातरी नाश झाला, तो अर्थातच कशाच्यामुळे तरी झाला असेल, तर तेवढं पण द्वैत तिथं राहू शकत नाही. आता म्हणून या भ्रामक कल्पनांचा सुद्धा नाश करणारी अशी ही देवता आहे. आता आणखी काय झालं, म्हणजे द्वैत ते नाश कशामुळे, अहम ब्रह्मास्मी एकदा जर कळलं, अद्वैत जर कळलं, तर आपोआपच या बाकी सगळ्यांचा नाश होतो. आता काय झालंय की जिथं मृत्यूचाही संबंध नाही अशी ही अवस्था आहे. आता काही वेळेला असं पण त्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलं जातं की मृत्यूच्या भयासारखंच दुसरे, समजा मृत्यूबद्दल भय नाही बाळगायचं ठरवलं तरी सुद्धा त्या उपासकाला याची कल्पना असू शकते की आता मला पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, म्हणजे पुनर्जन्माचं भय असू शकतं. मी मृत्यूला घाबरत नाही, पण पुनर्जन्माचं भय असू शकतं. पुनर्जन्म कशामुळे येतो? या आत्तापर्यंतच्या निरनिराळ्या जन्मांमधल्या असतील कदाचित, आपल्याला काय माहीत नाही. या सगळ्या वासनांचा, वासनांचा म्हणजे भोग घेण्याची इच्छा आहे पण अजून भोग घेता आला नाही, मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला असं पाहिजे तसं पाहिजे, त्या सगळ्या वासनांचा गठ्ठा जोपर्यंत नील होत नाही, जळून जात नाही, नष्ट होत नाही, तोपर्यंत ही सगळं ब्रह्मतत्वाला म्हणजे त्या तिथं आपण विलीन होऊ शकत नाही. कारण जोपर्यंत काहीतरी वासना आहे तोपर्यंत तुम्हाला पुनर्जन्म घेणं भागच आहे. म्हणजे मृत्यूचा संबंध येतोच, पुनरपि जननम. आता जातसही ध्रुव मृत्यू ध्रुव जन्म मृतसही वगैरे आपण ते श्लोक त्यांनी माहिती आहे. पण म्हणजे काय होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं आपल्याला ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठात सांगितलंय, आता या जुन्या गोष्टींचा तर कसा नाश करायचा यावेळेस मी आपण काही काळजी घेतली तर हरिमो हरि उच्चारणी हरि उच्चारण मंत्र हा गाध पळे भूत बाध, तसं हरि उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. म्हणजे जुन्या जो काही सगळा लॉट आहे आपला पापाचा तो सुद्धा नष्ट होऊ शकतो. म्हणजे काय झालं की श्री मैयांचं जे काय आपण नामस्मरण करतो, त्या तत्वाचं जे स्मरण करतो त्यावेळेला संपूर्णपणे निष्पाप निर्धूत असं तो उपासक होऊ शकतो. आता हे कशावरून हो? कोणी असं अनुभवले का? जगले महाभये, तर पुढे सांगतात मुद्दाम ते मृकंडू सोनू हरमेदे. हे जे मृकंड सोनू म्हणजे मृकंड ऋषींचे पुत्र मार्कंडे. <clears throat> Sonu म्हणजे ज्याला आपण अरे माझ्या आई म्हणते <clears throat> अरे माझ्या सोन्या, अरे माझ्या सोन्या, अरे माझ्या बाळा, पाणी पाणी दे माझं, अरे माझ्या सोन्या, अरे. तर त्या अर्थाने मृकुंडू सोनू मार्कंडेय. आता या मार्कंडेयांचा उल्लेख आचार्यांनी का केला? तर अनेक कल्पांमध्ये पहिली गोष्ट म्हणजे ते चिरंजीव आहेत. मार्कंडेय ऋषी हे चिरंजीव आहेत. त्यांच्याबद्दल काही जणांना जर माहीत नसेल तर थोडीशी माहिती सांगतो मी. मृकंडू ऋषींनी जेव्हा तपश्चर्या केली पुत्रप्राप्तीसाठी, त्यावेळेला भगवंतांनी त्यांना सांगितलं की बाबा मी तुम्हाला ऑप्शन देतो, तुम्हाला पुत्र पाहिजे, खरं तर पुत्र नाही आहे तुमच्या नशिबात, पण तुम्ही तपश्चर्या केली वगैरे सगळं त्यामुळे, पण एक तर तो अल्पायुष्य असेल आणि अतिशय बुद्धिमान असेल, आणि दीर्घायुषी पुत्र पाहिजे असेल तर अति मन मंदबुद्धीचा म्हणले. ते म्हणाले ठीक आहे, मंदबुद्धीचा नको, मला जो बुद्धिमान आहे असा पाहिजे. ते म्हणले काही हरकत नाही, तसा पुत्र झाला. आता त्या पुत्राच्या अल्पायुष्य असल्यामुळे मृत्यूची वेळ आली, तेव्हा त्या मुलांनी काय केलं, आता तेव्हा काय तिथं मुनी नव्हते असं पण म्हणू की त्यांनी शिवजी म्हणजे शंकरांच्या पिंडीला त्यांनी मिठी मारून बसले. आता मिठी मारून बसल्यामुळे यमराजांची अशी पंचायत झाली की या बाळाला म्हणजे सोन्या मार्कंडेय यांच्या गळ्याला जर फास लावायचा तर तो पिंडीच्या भोवती पण जाईल, आणि ते तर काही शक्य नाही यमराजांना शिवजींच्या पिंडीभोवती फास टाकणं म्हणजे जणू काही शिवजींनाच फास टाकल्यासारखं होईल. त्यामुळे पंचायत झाली. मग ते तिथे जे काय त्यांनी स्तवन केलं वगैरे सगळं त्यांनी जे काय केलं, त्यानंतर शिवजींनी त्यांना अमरत्वाचा वर दिला होता पुढे. आता याच्यावरून लक्षात येतं, मला माहिती म्हणजे हा जो संबंध आहे श्री नर्मदा मैया आणि शिवजी हे पुढं अनेक कल्प हे दोघं होते. जे म्हणजे ज्यांच्या वाचनामध्ये श्री नर्मदा पुराण आला असेल किंवा इतर काही गोष्टी माहीत असेल त्यांना त्यांना या गोष्टी माहीत असतील. पण आणखी दुसरी गोष्ट म्हणजे ही जी श्री narmada parikrama हा ही जी उपासना आहे ती सगळ्यात पहिल्यांदा त्या मार्कंडेय ऋषींनी केलेली होती. असं म्हणतात की श्री नर्मदा मैयांना नऊशे नव्याण्णव उपनद्या मिळतात येऊन दोन्ही तटावर एवढ्या सबंध भागामध्ये, उगमापासून जे काय तिथं सागराला जाऊन मिळतात तोपर्यंत. पण मार्कंडेय ऋषींनी जी parikrama केली होती ती त्यांना येऊन मिळणारी जी नदी होती, आता सध्या आपण काय करतो, तिथं पुलावरून जातो, म्हणजे वाहनाने जाणार असेल तर किंवा पैदल जाणार असेल तरी त्या मधल्या नद्यांच्या पुलावरून जातो किंवा होडीन जातो किंवा काही ठिकाणी उथळ पात्र असेल तर पैदल सुद्धा जाता येतं, त्यावेळेला उथळ असेल तर तुम्ही पार करताना. पण मार्कंडेय ऋषींनी प्रत्येक म्हणजे त्या उपनदीच्या प्रत्येक उपनदीच्या सुद्धा उगमापर्यंत जाऊन पलीकडे जाऊन मागून जाऊन मग पुन्हा ते पुन्हा तिथपर्यंत आले होते जिथं मैयाना ते ती नदी मिळते तिथपर्यंत. जवळजवळ तेहतीस वर्षे लागली होती त्यांना parikrama करायला त्या काळी असं म्हटलं जातं. आता हर्म्यदे एवढं सगळं केलं आणि काय झालं त्याचं? मृकुंडू सोनू हर्म्यदे. हर्म्य या शब्दाचा विचार करू. हर्म्य म्हणजे प्रासाद. आता इथं प्रासाद म्हणजे खूप एक वीस पंचवीस किंवा शंभर मजली इमारत आणि शेकडो बेडरूम्स आहेत, हॉल आहेत, इतर काही सोयी आहेत, असं सध्या आपण प्रासाद म्हणून म्हटलं जातं. तर अशा अर्थाने प्रासादाचा काही संबंध नाही, कारण ते सगळं नष्ट होणार आहे, ते विनाशी आहे. हा जो प्रासाद आहे तो भगवंतांचं परमधाम, म्हणजे ज्याला आपण म्हणतो, ऐकलं असेल बऱ्याच लोकांनी, यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम, असं जे भगवंतांनी सांगितलंय ते जे परमधाम आहे ते हर्म्य, ते हर्म्य देणारी, ते हर्म्य तुम्ही मला द्या अशी, आणि त्यासाठी पुन्हा आपण तिथं नमन करतो. आता या सगळ्या गोष्टींचा विचार झाल्यानंतर आपल्या लक्षात येते की महागभीरचा आपण अर्थ बघितला, नीरपूर बघितलं, पापधूत बघितलं आणि भूतलम ध्वनत समस्त पातकारी दारिता पदाचलम जगल्लये महाभये, म्हणजे महाभयाचा सुद्धा लय करणे, जगाचा महाभयाचा लय करणारे, मृकुंडू सूनु हरमदे त्वदीय पाद पंकज नमामि देवी नर्मदे. हे जे नमन करायचंय ते नमन म्हणजे काय ते आपण पुढच्या वेळेला जरूर बघू. हे वारंवार नमन का करतात, त्या नमनाचा काय अर्थ आहे, नमनाचं काय वैशिष्ट्य आहे, ते आपण पुढच्या वेळेला त्याचा आढावा घेऊ. हां,
सांगा ना.
तर आता तुम्ही स हां म्हणा, ते संबंध अष्टक म्हणा.
नर्मदाष्टक आहे.
आता हे नर्मदाष्टक सगळेचे सगळं आपण ऐकूयात.
सबिंदु सिंधु सुस्खलत्तरंगभंग रञ्जितं द्विषत्सु पाप जात चातकारि वारि संयुतं कृतान्तदूत कालभूत भीतिहारि वर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदम्बुलीन दीनमीन दिव्यसम्प्रदायकं कलौमलौघ भारहारि सर्वतीर्थनायकं सुमत्स्यकच्छनक्रचक्रचक्रवाकशर्मदे त्वदीयपाद पङ्कजं नमामि देवि नर्मदे. महागभीर नीरपूर अवधूतभूतलं त्वनत्समस्तपातकारि दारितापदाचलम्. जगल्लये महाभये मृकण्डसूनुहर्म्यदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. गतं तदैव मे भयं त्वदम्बुवीक्षितै यदा मृकण्डसूनुशौनकासुरारिसेवि सर्वदा. पुनर्भवाब्धिजन्मजं भवाब्धिदुःखवर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अलक्ष लक्ष किन्नरामरासुरादिपूजितौ सुलक्षनीरतीरधीरपक्षिलक्षकूजितम्. वसिष्ठशिष्टपिप्पलादकर्दमादिशर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. सनत्कुमारनाचिकेतकश्यपात्रिषट्पदैर्हृतौ स्वकीयमानसेषु नारदादिषट्पदैः. रवीन्दुरन्ति देवदेव राजकर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. लक्ष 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 पाप लक्षसार सायुधं ततस्तु जीव जन्तु तन्तु भुक्तिमुक्तिदायकम्. विरञ्चि विष्णु शंकर स्वकीय धाम वर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अहो मृतौ स्वनौ श्रुतं महेश केश जातटे किरातसूतवाडवेषु पण्डिते शठे नटे. दुरंत पापतापहारि सर्वजन्तु शर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. इदं तु नर्मदाष्टकं त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा. सुलभ्य देहदुर्लभं महेशधाम गौरवं पुनर्भवानरान् वै विलोकयन्ति रौरवं त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. इति श्रीमद् आद्यशङ्कराचार्यविरचितौ श्रीनर्मदाष्टकौ स्तोत्रौ सम्पूर्णम्.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आज आपण इथं थांबूया.